नमस्कार मित्रांनो, सेवा गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण राठोड आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसापासून आपण परदेश माळाला शेळी आणलेली नव्हती आणि आज बघा हे भाकरीसोबत बांधून, कारण की आज आपण गावाजवळ चारण आज थोडं लांबच आणलं, कारण की परदास माळाकडं आणलेले. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे झाडं पहा किती भारी आहेत आणि शेळ्या पहा किती मस्त खात आहेत या झाडाईला. या जंगलाचं नाव परदेश माळ आहे, तुम्हाला मी दाखवतो. परत पुढं हे लई मोठा जंगल आहे, या जंगलालाच आमच्या इकडं परदेश माळ म्हणतात, कारण की हा जंगल घनदाट आणि लई मोठा आहे, लई मोठा म्हणजे फारच मोठा आहे. आणि इकडं पहा खायला आहे ना शेळ्याला भरपूरच खायला आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तरी माझ्या शेळ्या किती भारी खात आहेत ते बघा, तुम्हाला दाखवतो. आता तुमच्याकडं हे झाड असेल किंवा नसेल तेवढं काय आपल्याला माहीत नाही, परंतु हा झाड, हा पाला बघा, या पाल्याला शेळी हा फारच आवडीने खातात. बघा, हा टोटल परदेश माळ आहे. मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण परदेश माळ हिंडून आज दाखवणार आहे की परदेश माळ किती मोठा आहे व किती प्रकारचे याच्यात झाडे आहेत व किती प्रकारचा पाला आहे. आणि नदीतून येताना जाताना नदीमधून माझ्या शेळ्या किती पायपीट करून पाण्यामधून या साईडला आणल्या आणि त्या साईडला न्यायलो. आज फार दिवसाच्या नंतर इकडं परदेश माळाला शेळ्या आणल्या, कारण की लोक पेरलेले होते शेतं, पण आज मी आणि सागर भाऊ असल्यामुळे या साईडला आता इथून पुढे इकडं आणू, पण आज पहिलाच दिवस आहे आपलं. आणि बघा या परदेश माळाला खायला भरपूरच आहे शेळ्याला, ते तुम्हाला दाखवतो. हे पहा, इथं एक महादेवचं मंदिर आहे. तुम्हाला हा बघा मित्रांनो, झूम करून दाखवतो महादेवचं मंदिर. आणि हा मंदिर खूपच पुराण आहे आणि इथं दर सोमवारी लोक भात हे करतात, शेतावाले श्रावण सोमवारी किंवा असं बी शेतात येताना करतात. का आता कलरिंग केलेले, झेंडे लावलेले बघा भगवा कलरचे आपल्या महादेवाला, आता श्रावण मास असल्यामुळं. आणि इकडं आम्ही चारायला आणलेले शेळ्या, आता तुम्हाला या शेळ्या पहा कशा खायल्यात ते दाखवायलो. आता परदेश माळाला गवत पहा मित्रांनो, शेळ्याच्या कुठपर्यंत येत आहे. हा माळ भरपूर मोठा आहे, तुम्हाला समजा दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, हात आहे चारा, शेळ्या पण दिसत आहेत का या चाऱ्यामध्ये बघा किती मोठाला चारा आहे. बघा आता पलीकडे शेळ्या आणि या चाऱ्याची हाईट बघा, बघा त्या शेळ्या चरत आहे ते.
परदेसमाळ बघा मित्रांनो, परदेसमाळ. परदेसमाळचा शेळीचा चारा. बघा आता हा लांबपर्यंत म्हणजे 4-5 गावाच्या आजूबाजूला, म्हणजे मी काय म्हणतो 100 एकराचा पट्टाच असेल हा परदेसमाळाचा. असा पडीक जमीन माळाची आणि झाडेच झाडे आणि चाराच चारा. अच्छा शेळी बघा आता. बघा कसा पाला खाते, चारा खाते. हे बघा शेळ्या किती भारी चारा खाते. हे बघा पिले पण चाऱ्याला लागलेली आता शेळ्या. ते पहा भरपूर सर्व शेळ्या. मित्रांनो, आजकालच्या काळात असे डोंगर व इतकं चारा खायला शेळ्याला व झाडे पाला कमी पाहायला भेटतात, कारण की आजकाल लोक शेळीपालन भरपूर करायला लागलेत. कारण की हा शेळीपालन हा एक उद्योग झाला आणि याच्यासाठी लोक आजकाल भरपूर शेळीपालन करायला लागलेत. पण शेळी चारण्यासाठी मोफत चारा म्हणजे हा बघा किती चारा आहे. इकडे बघा चारा, चाऱ्याचं काय टेन्शनच नाही. झाडं पाले काय टेन्शन आहे का? बघा शेळ्या. मित्रांनो, एवढं चारा, एवढं झाडं या दिवसात, पूर्वीच्या काळात कुठेही बी डोंगरं राहायचे. आता लोकांनी काय केले, ते झाडी डोंगरं तोडून आता शेत बनवायला लागले. पण मी काय म्हणतो, हा 100 एकराचा पट्टा असेल जवळपास. हिवरखेडा ते मागं दिसते बघा, ते बघा पलीकड हिवरखेडा, इकडं साखरा बोरखेडी, हा टोटल या परदेश माळ म्हणजे हा परदेश माळ एवढा मोठा माळ आहे. मी तुम्हाला काय म्हणतो मित्रांनो की भरपूरच. आणि हा चारा बघा किती चारा आहे. या चाऱ्यात आपल्या शेळ्या आणि याला काय आपल्याला कुठं काय खर्च करायचं काम नाही, काय नाही, काय नाही. बघा मित्रांनो कशा शेळ्या खात आहे. मित्रांनो, तुम्ही काय करता, कोणते व्हिडिओ बघता आणि लोक आहे ना व्हिडिओ खास तर काही थोडे थोडे काही लोक काहीही बनवतात. काय म्हणतात, विकतच्या चारानं शेळीपालन परवडते. कारण की अजिबात परवडत नाही मित्रांनो. विकतच्या चाऱ्यानं जर शेळीपालन परवडला असता, कारण की त्याला खायला किती लागतो शेळ्याला, शेळ्याला भरपूर खायला लागतो आणि भरपूर खायला असल्यावर शेळ्याचे तब्येत हे तंदुरुस्त राहतात. आता पहा, आम्ही इकडं परदेश माळाला आणलं, आता याला संध्याकाळपर्यंत आता जेवढा चारा लागल त्याच्या पोटाला जेवढा भे होईल तेवढा चारा ते कुठेही जाऊन खाऊ शकतात, कारण की चारा हा त्याच्या मनाला लागेल तेवढा आहे. आणि कारण की विकतचा चारा तुम्ही कसं एका शेळ्याला तुम्ही टाकणार किती, 2-4 हजाराचा तर लागतोच. आणि त्याच्यात बी एखादी पिल्याचं काय झालं असं तसं, तर तुम्ही काय करा, असं विकत चारा घेऊन शेळीपालन परवडत नाही. त्याच्यासाठी भाड्यानं जमीन घ्या, काहीतरी करा आणि आपलं चारा लागवड करा. आणि ज्याच्यापाशी शेत आहे तो शेतात पण चारा पेरून आपलं शेळीपालन करू शकतो. आणि आमच्या इकडं कसं आहे, आम्ही शेतात बी सर्व चारा लावलेले आणि आमच्या इकडं भरपूर जागा बी चरण्यासाठी, म्हणून आम्ही थोडंसं मोकळं सोडतो त्याला कधी कधी. आता पहा किती इकडं एवढं चारा असूनसुद्धा आम्ही त्याला जास्त मोकळं सोडत नाही, 2-4 घंटे. आणि आज आम्ही चला म्हणलं आज भरपूर चारायचं त्याला इकडं लांब आणलं परदेश माळाला. आणि इथून पुढं आता काही दिवस परदेश माळालाच शेळ्या घेऊन यायच्या आपल्याला. परदेश माळाला खायला बघा चारा किती झालेला आहे, अक्षरशः काही काही शेळ्या दिसणं त्याच्यात, पलीकडं बघा काही काही शेळ्या दिसणं त्याच्यात, एवढं चारा झालेलं आहे या परदेश माळाला. कारण की एवढा मोठा पट्टा आहे ना या परदेश माळाचा, बाप रे बाप. आपल्याला हे आता तुम्हाला काय म्हणतो मी, जोपर्यंत आपल्याला असं हिवाळा सरत नाही तोपर्यंत हे चारा सरणार नाही. हा समजा सुकून जाईल पण चारा सरणार नाही, एवढं चारा आहे. तर चला मित्रांनो, आता पाऊस नेमकीच थोडं थोडा येऊन गेलेले. तर आपण काय आणलेले आज, चिवडा आणलेले आणि आज इकडं परदेश माळाला आणलं म्हणून जेवण सोबतच आणलं. आणि भाकरी चटणी आणलेली आहे. भाकरी चटणी खायची एक शेतकऱ्याची मजा वेगळीच राहते मित्रांनो, आहे की नाही. तर बघा आता मी आपला डबा खोलत आहे, म्हणजे आता पालव्यामध्ये बांधलेले, डब्यात नाही. हे बघा चपाती आहे, 2 चपाती आहे, ठेचा आहे, तुम्हाला दाखवतो आपलं गावरान. हे असं खायची मजा एक वेगळीच राहते मित्रांनो. हे बघा चिवडा. चला तर आता मस्त निवांतपणे जेवण करूया. आता चटणी संग आणि भेंड्याची भाजी आहे, भेंड्याची आणि चिवडा आहे. तर शेळ्या चारता चारता खायची एक शेतात एक वेगळीच मजा येते, आहे की नाही मित्रांनो. चला तर मग जेवण करतो आणि जेवण झाल्यावर थोडंसं शूट करून तुम्हाला व्हिडिओ टाकतो. मित्रांनो खरंच सांगा, असं आपण जेव्हा रानात भाकर खातो किंवा काही खातो तर तेव्हा किती मजा येते ती खरंच सांगा मित्रांनो, आणि कमेंट करा मित्रांनो. आपण पण एक शेतकरी आहे, मी पण एक शेतकरी आहे. बघा आता निवांतपणे आज जी मजा ते हॉटेलमध्ये मोठ्या मोठ्या खाण्यामध्ये नसते ना मित्रांनो चवई, ती चवई आज या चटणीमध्ये आणि या भाकऱ्यामध्ये आपल्याला इथं येते. तर मित्रांनो तुम्हाला मी जेवण झाल्यावर पूर्ण व्हिडिओ परत चाराच्या याचं करून पाठवतो.
मित्रांनो, आता नदी पार करायची आहे. आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, 5 वाजलेले आहे. आम्ही आता नदी पार करत आहे. आता सागर भाऊ समोर जात आहे, शेळ्या त्याच्या माग माग जात आहे. ते बघा, तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो नदी कसे पार करतात शेळ्या. बघा मित्रांनो, आता ते सागर भाऊ जात आहे नदीच्या त्या काठाला. हिर ते बी व्हिडिओ बनत आहे. बघा मित्रांनो, आता ते आता शेळ्या पलीकडच्या काठाला पाण्यातून जायचं, शेळ्याला भेव वाटायला. पाणी पहा कसं चालू आहे, कसं वाहायला पाणी. शेळ्या बघा कशा जायसाठी. आता एकोपाठ एक एक शेळ्या निघलेल्या आहे. बघा मित्रांनो, ते सागर भाऊ हाक मारत आहे. एका पाठोपाठ एक एक शेळ्या जाते आता. आता घरातलं जायची आवड झालेली आहे त्याला. आता घराची कसं समजायलाच हे लागते, तसं शेळ्या पहा कशी नदी पार करून गावाकडे जायसाठी, घराकडे जायसाठी आपल्या निघालेल्या आहेत. ते बघू शकता मित्रांनो. आता मी पण सुद्धा पाण्यातून जात आहे. हे बघा, शेळ्या थांबलेल्या आहेत तिथं. एक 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 निघत आहे. काही समोर गेलेले आहेत, ते ते जात आहेत काही पाण्यातून, ते काही तिकडे जाऊन थांबलेले आहेत. ते आता पाणीचा प्रभाव कमी झालेला आहे बघा मित्रांनो, तरी अक्षरशः पाणी त्याच्या पोटाला लागत आहेत. एवढं पाणी येत आहे बापू. बघा मित्रांनो, आता काला काला बोकड जात आहे आपल्या पलीकडच्या साईडला. कशा एक एक शेळ्या निघत आहे पलीकडल्या साईडला, बाकीच्या बाकी आहेत शेळ्या.